अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या अमावस्या दुपारी बारा वाजून बारा मिनिटाला लागणार आहे, तर ती परवा दिवशी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटाला संपणार आहे. आणि त्या दिवशी शनी जयंती पण आहे आणि सोमवती अमावस्या पण आहे. त्याच्यामुळे तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाने सेवा उपाय त्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. महिन्याभरातून एकदा हे उपाय आपल्या घरामध्ये केले तर कोणत्याच अडीअडचणी, कोणते संकट, कोणते दुःख आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. आपल्या घराचं संरक्षण होतं, आपल्या घरातल्या व्यक्तींचं सुद्धा संरक्षण होतं. त्याच्यामुळे महिन्यातून एकदा किती बिझी असो लाईफमध्ये, किती काही असो काम असो, तरी महिन्यातून एक दिवस हा आवर्जून आपल्या घरात घरासाठी, घरातल्या कुटुंबासाठी काढलाच पाहिजे. तर अमावस्याचे काय काय उपाय करायचे, काय काय सेवा करायच्या त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर घरातल्या महिलांची जिम्मेदारी असते घरामध्ये उपाय सेवा करण्याची, कारण ती घरातली कुलस्त्री असते आणि तिने जर ह्या सेवा उपाय केल्या तर त्या सग स सर्व घराला त्या कामी येत असतात, सगळ्या घरातल्या सगळ्या मेंबर्सला त्या कामी येत असतात, त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या अडीअडचणी दूर होत असतात, येणारे संकट त्यांचे टळत असतात. तर काय करायचं आहे, अमावस्या म्हटलं की आपण उतारे वगैरे पण करत असतो, घरासमोर कोहळा बांधत असतो. तर बघा, सर्वप्रथम घराचा जो मेन दरवाजा आहे तेथेच आपली जी काही नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते, जी काही पॉझिटिव्हिटी असते सगळी तिथेच असते आणि तिथूनच ती घरामध्ये येत असते. घरामध्ये तुमच्या सारखी किरकिर होत असते, सारखे भांडणं होत असतील, घरामध्ये स्वच्छता नसेल, जाळे जळमटं असतील, त्याच दरवाजातून तुमच्या घरात अलक्ष्मी येईल. आणि तुमच्या घरामध्ये एक सात्विक वातावरण असेल, नेहमी तुमच्या घरात सेवा उपाय होत असतात, स्वच्छता होत असते, कुठेही जाळी जळमट नाही आहे, धूळ नाही आहे, घाण नाही आहे, खराब वस्तू तुमच्या घरात पडलेली नाही आहे, तर तिथे तुमच्या भांडणं किरकिर काही तुमच्या घरामध्ये होत नाही, तर त्याच दरवाजातून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. त्याच्यामुळे आपला जो मेन दरवाजा आहे तो नेहमी स्वच्छ ठेवायचा. अमावस्याच्या दिवशी त्याला त्या दरवाजाला गोमूत्र, हळद, मीठ, खडा मीठ टाकून स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर दरवाजाला उंबरठा असावा. उंबरठा जर दरवाजाला नसेल तर त्या घरामध्ये निगेटिव्ह निगेटिव्हिटी नकारात्मकता सारखी येत राहते. त्याच्यामुळे दरवाजाला उंबरठा आव आवर्जून असावा, लाकडाचा उंबरठा असावा. त्याच्यानंतर दरवाजाला हळदीचं लेपन करायचं. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र वगैरे टाकून हळदीचं लेपन करायचं. दरवाजाची स्वच्छ उंबरठ्याची पूजा करायची त्या दिवशी. त्याच्यानंतर आपल्या घरातलं देवघर आवरून घ्यायचं. म्हणजेच काय तर देवांना स्वच्छ आंघोळ वगैरे, अभिषेक वगैरे देव स्वच्छ करायचे. त्याच्यानंतर देवघर आवरायचं, वस्त्र देवांची चेंज करायचे.
देवांची भांडी वगैरे घासायची. देवपूजे त्याच्यानंतर आपल्या घर स्वच्छ करायचं. सो घर स्वच्छ म्हणजे काय, तर आपल्या घराचे जाळी जळमटे काढायचे, काही फाटके कपडे असतील किंवा तुटके भांडे वगैरे असतील, बंद घड्याळ वगैरे पडलेली असतील तर ते घराच्या अगोदर बाहेर काढायचं. ते अलक्ष्मीचे लक्षण आहेत, कर्जबाजारीचे लक्षण आहेत. त्याच्यामुळे घरामध्ये ह्या वस्तू खूप जास्त नकारात्मकता घेऊन येत असतात. असेल तर न पटकन घराच्या बाहेर काढायच्या. तुम्हाला जर टाकून द्यायच्या नसतील तर त्या दुरुस्त करून घरामध्ये ठेवा आणि त्या यूजमध्ये आणा, नुसत्या घरामध्ये पडून देऊ नका. त्याच्यानंतर घराचं साफसफाई झाली तर आपल्या घरामध्ये जी फरशी आपण पुसतो त्याच्यामध्ये सुद्धा हळद, गोमूत्र, खडा मीठ टाकून आपण ती फरशी व्यवस्थित पुसून घ्यायची, याने सकारात्मकता आपल्या घरामध्ये राहत असते. तर हे झालं. त्याच्यानंतर आपण घरामध्ये उपाय काय करतो अमावस्येच्या दिवशी, तर बघा तुमच्या तुमचं घर यांचं घर असेल आणि स्वतःचं जरी असेल तरी हे उपाय करायचे, कारण आपण त्या घरामध्ये राहतो, ती वास्तू आपलं संरक्षण करत असते आणि त्या वास्तूमध्ये कोणतीही निगेटिव्हिटी येऊ नये यासाठी आपल्याला ते उपाय सेवा करायच्या असतात, कोणतंही घर असो. त्याच्यानंतर घराच्या समोर कोहळा बांधायचा. कोहळा हा घराचं संरक्षण करत असतो, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतो, घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी नकारात्मकता येऊ देत नाही, येणारे संकट तो स्वतःवर ओढून घेत असतो. त्याच्यामुळं घरामध्ये काही तुमच्या बाई वाईट बाधा असेल काही तर ते कोहळं खराब होतं. त्याच्यामुळं घरासमोर कोहळा अत्यंत महत्त्वाचा आहे. जर खराब झाला तर तो टाकून द्यायचा आणि नवीन आणून म्हणजे अमावस्याच्या अगोदर जर बांधायचा असेल तर शनिवारी बांधू शकता मधामध्ये. त्याच्यानंतर घराच्या आपल्या त्याच्यानंतर घराचा उतारा अत्यंत महत्त्वाचा आहे. एक श्रीफळ घ्यायचं आणि रोज म्हणजे प्रत्येक अमावस्याला सायंकाळच्या वेळेस आपण घराचा उतारा काढायचा, घर घरातल्या पुरुषांना तो काढायला लावायचा. सात वेळेस उतारा काढायचा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणत उतारा काढायचा. तो नारळ एका टप्पूत फोडून कुठेतरी बाहेर टाकून यायचं. जातेने मा जाते वेळेस मागे फिरून बघायचं नाही, येते वेळेस मागे फिरून बघायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, पायात चप्पल घालायची नाही, घरात प्रवेश करायच्या अगोदर पाय धुवून घरामध्ये यायचं. असा उतारा करायचा. त्याच्यानंतर घरात आजारी व्यक्ती असेल, एखादा सतत आजारी पडत असेल तर त्याचासुद्धा असा नारळाने उतारा करायचा. त्याच्यानंतर घरामध्ये बघा, घराचं संरक्षण म्हणजे घरामध्ये पूर्ण घराला आपल्या एक संरक्षा कवच निर्माण होण्यासाठी प्रत्येक अमावस्याला हातामध्ये मोहरी, पांढरी मोहरी घ्यायची, त्याच्यानंतर उदी घ्यायची आणि ती मिक्स करून त्याच्यावर कालभैरवाष्टक आणि वल्गा सुक्ताचं पठण करायचं आणि ती पूर्ण मोहरी आपल्या घरामध्ये चौफेर टाकायची, घराच्या बाजूनं चौफेर टाकायची. याने आपल्या घरातला संरक्षा कवच निर्माण होतं आणि कोणतीही वाईट बाधा आपल्या घरामध्ये येत नाही. त्याच्यामुळे हे सुद्धा हा सुद्धा उपाय करायचा. त्याच्यानंतर होम, कर्पूर होम अत्यंत महत्त्वाचा.
तर कर्पूर होम प्रत्येक अमावस्याला नाही तर परत रोज कर्पूर होम आपल्या घरामध्ये करावा, कारण आपण बाहेर जातो आणि बाहेर गेलो की आपल्यासोबत खूप जास्त असे निगेटिव्हिटी, नकारात्मकता येत असते, बाहेरची बाधासुद्धा आपल्यासोबत येत असते. त्याच्यामुळे घरात रोज कर्पूर होम करावा. तर कर्पूर होम कसा करायचा, एक श्रीफळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची, एक, एक शेंडी त्याला ठेवायची, त्याच्यानंतर त्याचे तो डेट आहे तो स्वामींकडे करायचा, त्याच्यावर कर्पूर जाळायचा, त्याच्यावर लवंगासुद्धा ठेवू शकता, इलायची ठेवू शकता आणि त्याचा होम कर्पूर तो जाळून त्याचा पूर्ण धूर आपल्या घरामध्ये तो पसरायचा असतो. याने आपल्या घरातली पूर्ण निगेटिव्हिटी न निघून जाते, एक सकारात्मकता आपल्या घरामध्ये राहत असते. आणि ज्या घरामध्ये एक म्हणजे आपण म्हणतो करमत नाही, गेलं की असं उदास वाटतं, त्या घरामध्ये तर आवर्जून कर्पूर होम रोज करावा. बघा, जवळपास आसपास केंद्र असेल, केंद्रामध्ये प्रत्येक अमावस्याला भैरव चंडी होते, म्हणजेच काय तर दुर्गा सप्तशतीचा पाठ होतो प्रत्येक उवासला कालभैरव अष्टक म्हणून, आणि अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत उच्च कोटीची ही सेवा असते. याने आपल्या स्वतः जो व्यक्ती आजारी पडतो किंवा एखाद्या व्यक्तीवर काहीतरी वाईट बाधा आहे तर अशा व्यक्तीने त्या सेवेमध्ये आवर्जून बसावं. त्याच्यानंतर याच्या याने काय होतं की आपल्या अंगातले पूर्ण दोष निघून जात असतात आणि माता भगवतीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. त्याच्यामुळं अमावस्याला ही सुद्धा सेवा केंद्र जवळपास असेल तर केंद्रात पण करू शकता, नाही जवळपास केंद्र आणि सेवा करायची आहे तर तुम्ही घरीसुद्धा ही सेवा करू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता हे उपाय सेवा आपण करतच असतो महिन्यातून एकदा आणि पूर्ण महिनाभर आपलं संरक्षण होतं, आपल्या घराचं संरक्षण होत असतं. आणि महिन्यातून एकदा ह्या सेवा उपाय झाल्या तर बघा तुम्हाला कोणतेही संकट तुम्हाला टचसुद्धा करू शकणार नाही, कारण हे सेवा इत सेवा उपाय इतके प्रभावी आहेत ना की आपल्याला कोणीच काही आपल्यावर वाईट वाकडी नजर पण टाकू शकत नाही, किती वाईट बाधा आपल्यावर येऊ शकत नाही. कोणी कितीही आपल्या घराला नजर लावली, घरातल्या व्यक्तींना नजर लावली तरी लागत नाही, कारण आपल्याला संरक्षक कवच निर्माण झालेलं असतं. त्याच्यामुळे हे उपाय सेवा घरामध्ये प्रत्येक अमावस्याला झाल्याच पाहिजे. बारा वाजून बारा मिनिटाला अमावस्या दुपारी लागणार आहे, तर सायंकाळच्या वेळेस पण हे उपाय सेवा करू शकता. त्याच्यानंतर परवा दिवशी साडेआठला अमावस्या संपणार आहे, तर परवा दिवशी सूर्याने बघितलेली अमावस्या आहे, त्याच्यामध्ये दिवसभर अमावस्या राहते, दिवसभर पण हे उपाय सेवा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे काय तर बघा, आपण सेवा करतो पण सेवा जी सेवा केलेली असते, ज्या सेवेचं आपल्याला पुण्य फळ मिळालं असतं, त्या सेवा आता अमावस्याच्या दिवशी असं म्हणतात की कोणाच्या घरचं खाऊ नये.
कोणी कितीही आग्रह केला, कोणी कितीही दिलं तरी खाऊ नये. सहसा तर कोणाच्या घरी जाऊच नये. जायचा प्रसंग आला तर कोणाच्या घरी खायचं नाही. अमावस्याचं तर अजिबात, मग कोणी नातेवाईक जरी असला तरीही खाऊ नका. कारण आपण जी काही सेवा केलेली असते ती सेवा आपली मायनस होते आणि ते सेवेचं फळ आपल्याला पूर्ण मिळत नाही. त्याच्यामुळे अमावस्याच्या दिवशी कोणाच्या घरचं खाऊ नये. कारण कोणाच्या घरचं अन्न कसं शिजवलेलं असतं, कसं असतं, त्यांच्या घरात कोणते दोष आहेत, काय आहे, आपल्याला काही माहिती नसतं आणि ते अन्नातून जास्त जास्त दोष हे अन्नातून लागत असतात. त्याच्यामुळे कोणाच्या घरचं जास्त अन्न खायचं नाही आहे, सहसा टाळायचं. आणि अमावस्याच्या दिवशी तर अजिबातच खायचं नाही आहे. कुठे बाहेर पण आपण सहसा जाणं टाळायचं, म्हणजे बाहेरगावी प्रवास वगैरे जाणं टाळायचं. कारण काय होतं की अमावस्याच्या दिवशी काळ्या शक्तीचा प्रभाव अधिक पटीनं असतो, खूप जास्त पटीनं असतो आणि तो माणसावर लगेच हावी होत असतो. त्याच्यामुळे बाहेर जाणं सहसा अमावस्याच्या दिवशी टाळायचं, प्रवास हा टाळायचा, पूर्णतः टाळायचा. त्याच्यामुळे घरातच राहायचं आणि ह्या सेवा उपाय करायच्या, जेणेकरून याचा फायदा आपल्यालाच होणार आहे, आपल्या कुटुंबालाच होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सेवा उपाय अमावस्याच्या दिवशी करायच्या आणि सगळे महिलांनी उपाय आवर्जून करा, हात जोडून विनंती करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.